नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 12 जून 2024 रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. बघू शकतोय आपण. आता हे लोडिंग म्हटलं तर श्री बबन साकोरे आणि श्री गोरख साकोरे हे बंधू आहेत. तर यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता साहेबांनी 10-15 दिवसापूर्वी रोपांचं बुकिंग केलं होतं आपल्याकडं आणि आता पाऊस चालू झाल्यानंतर आपल्याकडं हे रोपांचं नियोजन घेतलेलं आहे. बघू शकतो आता यामध्ये त्यांची मिक्स सगळी फळझाडं आहेत आणि काही याच्यामध्ये जी आपण मोठी पण झाडं आहेत. आता ही मोठी झाडं बघू शकतो आपण, हापूसची ही 3.5-4 वर्षाच्या पुढचं झाड आहे आणि अशा पद्धतीने आता ही असं लोडिंग चालू आहे. शेतकरी मित्रांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची जी फळझाडं आहेत ती 1 ते 5 वर्षामध्ये उपलब्ध असतात. आता आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी आता अशी सर्व प्रकारची जी झाडं आहेत ती आपल्याकडं तयार मिळतात. आता बघू शकतो आपण अशी सिलेक्टेड रोपं घेत असतोय, खराब रोप बाजूला काढतोय, चांगली जी रोपं आहेत तीच घेत असतोय. आता हा हापूस आंबा आहे. आता हापूस आंब्याची ही सरांची 10 रोपं आहेत. केशरची रोपं पण भरणार आहोत आपण, ते सुद्धा आपण बघणार आहे. अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं. शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. नर्सरी व्हिजिटला या. नर्सरीला व्हिजिटला येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. हे बघू शकतो आता किती झाली पाटील? 7 रोपं झालेली आहेत, अजून 3 रोपं. चालेल, चांगली चांगली टाका खोडं बघून मस्तपैकी. आता हे गाडीचे चालक मालक प्रभाकर पाटील आहेत, ते जाणार आहेत स्वतः गाडी घेऊन. पाटील किती वाजता निघणार आता?
तर भरली की निघणार.
भरली की निघणार? किती किती वाजेपर्यंत पोचताय आज संध्याकाळी का उद्या सकाळी?
सकाळी.
उद्या सकाळी. ओके, साहेब निघाल्यात मुंबईमधनं. सकाळी उतरायचं आणि लगेच यायचं, परत गाडीचं नियोजन आहे मुंबई. अशा पद्धतीनं डेली गाड्या असतात, कंटिन्यू चालू आहे रुटीन. आता आपण पुढचं लोडिंग बघूया.
आता बघू शकतो आपण पुढं आता हे लोडिंग आलेलं आहे केंदूरचं. यामध्ये आपण नारळ आता टाकलेला आहे. यांचा 4 नारळ आहे, 2 नारळ झालेला आहे आणि 2 नारळ आणायचं चालू आहे. बघू शकतो आपण सिलेक्टेड रोपं घेतली जातात. आता ही पुढची वीक रोपं घेतलेली नाहीत आपण, सिलेक्टेड जी रोपं आहेत मोठी जाड बुंद्याची ती घेतोय. अति पाऊस आहे इथं बघू शकतो, आत्तासुद्धा पाऊस धोधो पडून गेलेला आहे. आणि अशा पद्धतीने आता ही सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. बघू शकतो आपण मधली मधली रोपं सॉर्टिंग करून घेतली जातात. तयार रोपं घेतली की शेतकऱ्यांना हा एक फायदा राहतो की सिलेक्टेड रोपं मिळतात आणि जास्त वयाची जास्त उंचीची रोपं असल्यामुळं उत्पादन लगेच चालू होते. आता हा ग्रीन डॉर्फ नारळ आहे, बुटका हिरवा शाळ्याचा नारळ, थोडक्यात 2 in 1 नारळ आहे. आता लावल्यानंतर याला 2-2.5 वर्षातच आपल्याला उत्पादन चालू होतंय. वर्षाकाठी आपल्याला 300-350 नारळ मिळतात. शेतकऱ्यांनी रोपं घेण्यापूर्वी आणि घेतल्यानंतर कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. खत, पाणी, छाटणी, फवारणीचं जे पण काही नियोजन आहे ते सांगेल त्या पद्धतीनं नियोजन करायचं आहे, जेणेकरून आपला प्लॉट डेव्हलप होतो. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतं आहे. भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत महाराष्ट्र शासनाच्या, त्याचं बिल चालतं आहे आपल्या नर्सरीचं. आपल्याकडे आता सर्व प्रकारची फळझाडं आहेत, फुलझाडं आहेत, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आता बघू शकतोय आज दिनांक 12 जून 2024 रोजी हे जे लोडिंग चालू आहे, आता सीझन नुसताच चालू झालेला आहे, पण जवळजवळ 50-60% रोपं आपली गेलेली आहेत, कारण मेपासून लोडिंग चालू आहे आपलं. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये आपलं हे असं लोडिंग चालू असतंय. आता हे सर्व आपल्याला यूट्यूबला डेली पाहायला मिळत असतंय. तर अशा पद्धतीने आता हे लोडिंग आहे. आता साहेबांचा आपण पुढं आंबा टाकणार आहे, केशर आंबा 15 आहे, ते बघूया. आता बघू शकतोय आता ही आपली केशर आंब्याची जी 15 रोपं टाकायची आहेत, साकोरे साहेबांचं फायनल स्टेजमध्ये लोडिंग आलेलं आहे. हे बघू शकतोय अशी सिलेक्टेड रोपं घेतलेली आहेत, जबरदस्त रोपं. आणि हे लोडिंग म्हटलं तर आमचे हे चंद्रकांत बनसोडे साहेब म्हणून आहेत. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
हां, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडी भरायची चालू आहे. बघू शकतो आपण अशा पद्धतीनं कामगार आमचा बघू शकतो एकदम उत्साहीपणे. आता बघू शकतो पाऊस धोधो पडलेला, परत आता ऊन पडलेला आहे. म्हणजे हे पावसाचं असं सगळं अजून चांगला पाऊस चालू नाही झालेला, पण रोपं तर मात्र चांगल्या क्वालिटीचे आहेत. शेतकऱ्यांनी गडबड करायची आहे, घेऊन जायचं आहे, कारण परत रोपं चांगली राहत नाहीत. आता हा केशर आंबा 4 वर्षाच्या पुढचं रोप आहे. आता ह्याला कमीत कमी 3 ते 4 आंबे, जास्तीत जास्त एक एक डझन म्हटला तरी आंबा येऊन गेलेला आहे. आता येणाऱ्या सीझनला आपल्याला ह्याला एक जनरली 2-2 डझन आंबे म्हटलं तरी पकडता येतात. आता साकोरे साहेबांना पुढच्या वर्षाला 2-2 डझन आंबे धरता येतात. रोप लावायचं आहे सांगितल्याप्रमाणे, खत पाण्याचं नियोजन करायचं आहे. बघू शकतो आपण कशी झाडं आहेत, क्वालिटी. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य आहे, आपण रोपं सिलेक्टेड घेतोय, बाहेरची रोपं फक्त उचलत नाहीत. आता बघू शकतोय आतमध्ये सर आहेत आपले, स्वतः सिलेक्टेड रोपं देत असतात. बाकी आमची टीम आहे. अशा पद्धतीनं क्वालिटी काम चालतंय. महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी उगाच म्हटलं जात नाही, कारण काम तसं एक नंबरचं आहे. हे अशा पद्धतीनं बघू शकतो आपण. आता सगळं आपल्याला डिटेल काय बघता येत नाही, बोलता येत नाही, कारण रोपं पण सिलेक्ट करून द्यायची असतात, चांगली रोपं द्यायची असतात. अशा पद्धतीनं हे फायनल स्टेजमध्ये आलेलं लोडिंग आहे. थोडंसं आता आपण गाडीमध्ये बघणार आहे कसे थप्पी लावल्या काय आणि किती रोपं झाले आहेत ते पण बघूया. आता बघू शकतो हे फायनल स्टेजमध्ये आलेलं लोडिंग आहे. पाटील, टोटल किती टन माल होतोय? 2.5 टन होतोय. हे बघू शकतो आता आमचे थप्पी मास्टर राजू मामा, बघू शकतोय थप्पी कशी लावल्या. अशा पद्धतीनं एकसारखी रोपं लावून दिल्यामुळे रोपं खराब होत नाहीत, व्यवस्थित रोपं जातात. बघू शकतो आता हे पण रोप कसं आहे, क्वालिटी एक नंबर रोपं सगळे आपण भरलेली असतात. शेतकऱ्यांना कोणतीही शंका काढायचं काम नाही. अशा पद्धतीनं आपला हा डीपीचा माळ आपण म्हणतोय तो आहे. इथं सगळी तयार झाडं. आता इथं स्टार फ्रूट आहे, जांभूळ आहे, फणस, चिक्कू, काजू ही सगळे आहेत. आणि शेतकऱ्यांना आता आपण इथं आलेलो आहे तर थोडेसे मदर प्लांट्स दाखवूया जे नवीन आपण लावलेले आहेत. जुने तर आपले मदर प्लांट्स आहेतच, ते तर आपण वेळोवेळी वेगवेगळ्या व्हिडिओच्याद्वारे बघत असतोय. पण आता इथं आपण बघू शकतो आता हे आपले मदर प्लांट्स बांधायला लावलेले आहेत. आता जे जुने प्लांट्स आहेत ते खराब होत चाललेले आहेत, त्यामुळे आता नवीन मदर प्लांट्स जे आपण बनवलेले आहेत ते हे बघू शकतो आपण अशा पद्धतीनं बांधायला. आता पावसाचा सीझन असल्यामुळं तण वगैरे आहे जास्त आणि प्रत्येक झाडाला टॅगिंग असतंय. बघू शकतो आपण अशा पद्धतीनं केशर असेल, हापूस असेल, सगळं असं नियोजन केलेलं असतंय. नियोजनबद्ध काम आहे. नर्सरी एक नंबरची महाराष्ट्रातली नर्सरी आपली. बघू शकतो अशा पद्धतीनं झाडांचा ग्रोथ बघू शकतोय. डेरेदार झाडं होत असतात, बुशी झाडं असतात. खोडं बघू शकतोय 5 वर्षात कशी झालेली आहेत झाडाची. 3 वर्षाचं झाड 2 वर्ष लागवड करून झालेलं आहे.
अशा पद्धतीनं 2 वर्षामध्येच असा झाडांचा ग्रोथ होत असतोय. आता ह्या वर्षी ह्या प्रत्येक झाडाला एक 4-4 डझन आंबा आपण धरलेला आहे. कोणत्याही प्रकारचं वेगळं खत पाण्याचं शेड्यूल नाही किंवा काय नाही, नॅचरल पद्धतीनं आंबा धरलेला आहे. आता इकडे आपला हा पेरूचा प्लॉट आहे, बघू शकतोय. काल आपण जे वेलफेअर सोसायटीसाठी जे लोडिंग बघितलं जंगली झाडांचं, ते ह्या खालच्या प्लॉटमध्ये आपण लोडिंग केलेलं बघितलं. ब्रुसेडा आहे, पाम आहे, हे अशा पद्धतीनं लोडिंग चालू आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.